वेंगुर्ले तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी येथील एका नर्सरीच्या कुंपणाला अडकून खाली पडलेल्या अवस्थेत दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी तरुणाचा मृतदेह सापडला. कुडाळ तालुक्यातील माणगाव तळीवाडी येथील वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे असे या मयत तरुणाचं नाव आहे. ही घटना सोमवारी मध्यरात्रीनंतर घडली असावी असा अंदाज पोलीस व्यक्त करतायत. डिसेंबर 2023 रोजी मयत सागर भगे या तरुणाचा आडेली येथील युवतीशी विवाह झाला होता. विवाहापासूनच पती पत्नीत वाद होते. पत्नी सदर तरुणाला माहेरी राहण्यासाठी सतत दबाव आणत होती असा आरोप मयत तरुणाच्या कुटुंबियांकडून होतोय. दरम्यान आडेली पेडणेकरवाडी येथे सापडलेल्या मृतदेहामुळे हा प्रकार घातपात आहे की अपघात अशा चर्चांना आडेलीसह माणगाव भागात उधाण आलंय. जोपर्यंत संशयितांना ताब्यात घेत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा माणगाव ग्रामस्थांनी घेतलाय.
बॉडी हातात घ्यायची ना ह्या हिचे बायको अटक होऊ गई. हिचा अंत्यसंस्कार होताना रितसरपणे हिका नेऊन हिचा मंगळसूत्रावरती ते काढू होय, ज्या पद्धतीने हिंदू संस्कृतीत दिस मध्ये, नाहीतर नाही म्हणा कोणी. हिंदू संस्कृतीत जसा होतो अंत्यसंस्कार त्यावेळी बायकोची तिथे काकणं फाटली जातात, मंगळसूत्र काढलं जातं, त्या पद्धतीने प्रोसेस करा. लग्न केल्यानंतर सांगते ती पोरगी नाही केलं संबंध नाही, बघूया कशी घालतात बघू सर. हा, फक्त पोलिसांना आम्ही वेटीस धरत नाहीये, बाकी सगळं प्रकरण माहीत आहे म्हणून आलोय. बघू त्याला प्रथम ताब्यात घ्या सर. आणि नर्सरी मला वाटतं नर्सरी पण अनधिकृत आहे ती, त्याचं लायसन पण चेक करा.